करा करा वर. हा. इथं नाही, वरती वरती. हा करा चालू.
ओ मोबाईल मध्ये ठेवून द्या, ओले झाले
ॲचिवर्स मध्ये
चाल चाल
ना उडे लागते.
ॲचिवर्स मध्ये. हा, ॲचिवर्स ॲचिवर्स तिथंच ना. हा.
चला. गेल्या दहा दिवसापास दिवसात बाप्पाच्या आगमनाने घर अंगण मन आनंदाने उजळली होती. रोजच्या पूजा अर्चा नैवेद्य तिच्यात तुझ्या अंगणात घरातील वातावरण मंगलमय झाले होते. आणि हा एकोपा उत्साह खऱ्या अर्थाने प्रत्येक घरात प्रत्येक ठिकाणी होता. तर तोच उत्साह घेऊन खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाप्पाला निरोप देण्यासाठी सगळे भाविक जात आहेत. पोलीस देखील आपलं काम चोखपणे या ठिकाणी करताना दिसून येत आहे. तर तो तोच आनंद खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की कादवा नदीवर एक चांगलं बंदोबस्त देखील बाप्पाला निरोप देण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. तर भाविक भक्त या ठिकाणी आरती करताना देखील दिसत आहे. बाप्पाला मनोभावना खऱ्या अर्थाने या भर पावसात बाप्पाला निरोप देण्यासाठी सगळे भक्तगण या ठिकाणी जमले आहेत आणि ती आरती बाप्पाचा निरोप खऱ्या अर्थाने जागोजागी आपल्याला आरतीचा जयघोष खऱ्या अर्थाने होताना दिसत आहे. आणि काही लहान मुले काही बालके या ठिकाणी बाप्पाचा निरोप घेण्यासाठी या ठिकाणी जाताना दिसत आहेत. तर आपण बघू शकतो की पुढे छत्रपती श्रीमंत छत्रपती मंडळाचे खरे तर अध्यक्ष या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेताना केशव नाना बनकर या ठिकाणी दिसत आहेत. आताच ते त्यांचा त्यांच्या सोबत संवाद साधूया. काय म्हणाल नाना, काय म्हणाल या वर्षीचा गणपती उत्सव आणि हे नियोजन वगैरे?
नाही नाही नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा नगर परिषदेच्या माध्यमातून सालाबादाप्रमाणे जे नियोजन केलं जातं ते नियोजन केलेलं आहे. यावेळेस भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानच्या वतीने कर्मचाऱ्यांची ओळख असावी म्हणून टी शर्ट दिलेले आहे. त्या टी शर्टमुळे गणेश भक्तांच्या लक्षात येईल का हे कर्मचारी आहेत, यांच्याकडे आपली मूर्ती सोपवली पाहिजे. आणि मी गणरायाला एवढं साकडं घालेन की कोणता अनुचित प्रकार घडू नये.
आणि सर्वांनी गणेश भक्तांनी नगर परिषदेने दिलेले नियम पाळावे आणि नगर परिषदेला सहकार्य करावं अशी मी सर्व गणेश भक्तांना विनंती करतो.
मागच्या वेळेस पूर्ण सीसीटीव्ही फुटेजच्या द्वारे आपण सगळं एक निगराणी खाली सुरू होतं आणि एकदम एक निर्विघ्नपणे मागच्या वर्षी जो जो गणेश उत्सव होता, जो विसर्जन होतं बाप्पाचं निर निरोप निर्विघ्नपणे संपन्न झाला, तोच या वर्षी पण व्हावा अशी
निरूप बरोबर आहे. या वर्षी सीसीटीव्हीचं नियोजन झालेलं आहे आणि सीसीटीव्ही आणि स्वतः काही अधिकारी आहे इथे, नगर परिषदेचे अधिकारी उपस्थित आहे. त्यांच्या निगराणीखाली मी अशी अपेक्षा करतो कोणतंही विघ्न न येता विघ्नहराने तेवढं सगळं सोपस्कार पार पाडावे एवढीच मी गणरायाला विनंती करतो.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की निर्विघ्नपणे या ठिकाणी बाप्पाचा निरोप व्हावा यासाठी गणपती बाप्पाला साकडे देखील घालण्यात आलेले आहेत. आणि आपण बघू शकतो की कर्मचारी पण आपण बघू शकतो की कशा प्रकारे धावपळ करताना दिसत आहेत. नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी चोख बंदोबस्त त्यांच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे आणि मनोभावे बाप्पाला निरोप देण्यासाठी खऱ्या अर्थाने सगळे भाविक या ठिकाणी जाताना दिसत आहे. नेमकं काय नियोजन असेल आपण बघूया या ठिकाणी आणि कशा पद्धतीने निरोप घेऊन येताना बाप्पाचा जयघोष खऱ्या अर्थाने या ठिकाणी होताना दिसतोय. पाऊस पण सुरू आहे, त्या भर पावसात आनंदाचे अश्रू घेऊन खऱ्या अर्थाने एक बाप्पाचं या ठिकाणी विसर्जन स्थळी आपण आलेलो आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करण्यात आलंय ते देखील बघूया आपण.
गणपती बाप्पा मोरया, मोरया.
आरती ऐक ना, आरती घ्या तुम्ही, आरती घ्या, आरती तोपर्यंत. हम्म बर का सूरज, आरती घ्या, तिथं ठेवा, तिथं आरती वगैरे करा आम्ही तोपर्यंत. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलं आहे. ते नियोजन खऱ्या अर्थाने नगर परिषद असो, पिंपळगाव बसवंत पोलीस ठाणे असो, त्यांच्या वतीने या ठिकाणी चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. आरती चोख नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपण पिंप पिंपळगावचे नगर परिषदचे कर्मचारी आपण या ठिकाणी बघू शकतो की चोख बंदोबस्त आणि चोख नियोजन खऱ्या अर्थाने करण्यात आलेले आहे.
एंट्री कुठे आहे?
एंट्री इकडून आहे.
हा, एव- एवढी मोठी टांग टाकते,
तिकडून सोपं पडेल त्याला या पडद्यात.
खालून जावं लागेल. हा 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 असं जातो ना त्या अंगात. ये. ते पुढे आपण बघू शकतो की अ, एक शिस्त आणि नियमामध्ये या ठिकाणी बाप्पाला निरोप देण्यासाठी बाप्पाचे जी अ, मूर्त आहे ती घेऊन खऱ्या अर्थाने ही कर्मचारी अ, दरवर्षी एक चोख नियोजन पिंपळगाव नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने होतं आणि ह्याही वर्षी एक अ, शान- अ, शानदारसं चोख नियोजन अ, पिंपळगाव कर्मचाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी होताना दिसत आहे. निर्विघ्नपणे खऱ्या अर्थाने बाप्पाला निरोप अ, द्यावा अशी मागणी खऱ्या अर्थाने या सगळ्याच अ, भाविकांच्या वतीने करण्यात येत आहे. आणि अ, दरवर्षी एक चांगलं नियोजन पिंपळगावच्या कर्मचाऱ्यांचं खऱ्या अर्थाने कौतुकच म्हणावे लागेल की अ, नेहमीप्रमाणे याही वर्षी अ, हे कर्मचारी आणि मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी आहे. आणि आपण काही भक्त अ, देखील आहे का एक अ, कोणतंही विघ्न या ठिकाणी अ, ओढवू नये यासाठी या कर्मचाऱ्यांचा खऱ्या अर्थाने हा चांगल्या प्रकारे नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी दिसतो. हा, आपण पण त- त- तर्फेवर जाऊ. हे अ, ऐक ना, मी ना थोडस दोन मिनिटं फक्त. हा ना ताराफा झालं. ए विदा ते हा ही घे ना, घे ना आम्हाला एक एक, म्हणजे जेणेकरून ता- तर्फे मग तर्फेवर
तुम्हाला जायचं थांबावं लागेल आता, तराफा भरायला लागेल.
हा मग अं, नाही चालू आहे आता लाईव्ह ते.
लाईव्ह आहे का?
हा मग त- तर्फा भरेल ना तोपर्यंत.
थांब देतो मी तुला दुसरं
हम्म.
हे दे त्याला.
नाही,
आलं आलं काय गं? अरे बाई, हे
आपण बघू शकतो की कशा प्रकारे याला दे याला कशा प्रकारे या ठिकाणी अ, बाप्पाला निर्विघ्नपणे सुंदर अशी बाप्पाची मूर्त या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी घेतली आणि सुंदरसं असं दृश्य खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे आणि योग्य नियोजन खऱ्या अर्थाने पिंपळगाव नगर परिषदच्या वतीने होताना दिसतंय. अ, एक तर्फा तयार करण्यात आलाय. या तर्फ्यावर खऱ्या अर्थाने सर्व गणपती बाप्पाचं अ, विसर्जन या तर्फ्याद्वारे खऱ्या अर्थाने होतं आणि दरवर्षी निर्विघ्नपणे खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने हा गणपती बाप्पाचा उत्सव संपन्न होत असतो.
लाईन लावा ना, लाईन परत करू.
हो, अरे वा. हो, काय म्हणाल या वर्षीच्या गणपती उत्सवात कसं नियोजन आहे, कसं काय?
हो, नाही हो, नाही.
कोण कोण बोल कोण बोल हा हो, काय म्हणाल या वर्षीचं नियोजन? थांबा थांब, मी येतो थोडा. हा
लाईफ जॅकेट घालून ये, तसं नको.
थांब थांब, आपण खऱ्या अर्थाने अं, ते बटन लावून घे. धर, हे दोन मिनिटं शूटिंग घे. मी ना अं, एक जॅकेट सर आहे ना, बोला ना तुम्ही.
हो सर, बोला.
हा? मग हे घ्या बरं, या ना तुम्ही बोला ना.
चला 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 चला
मला नको येतो परंतु असं आहे ना, बस ना, बस ना. हा? हो, ये वर. चप्पल काढून घे, चप्पल काढून घे. बस ना, ये. हा?
गणेश गणेश.
खऱ्या अर्थाने आपण बघू शकतो की एक शानदार नजारा या ठिकाणी आहे आणि बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी निर्विघ्नपणे अ, खऱ्या अर्थाने अ, पिंपळगावचे कर्मचारी मेहनत घेताना दिसत आहेत. गेल्या सकाळपासून खऱ्या अर्थाने हे अ, कर्मचारी या ठिकाणी तैनात आहे आणि अ, जो पिंपळगाव बसवंत शहरातून भक्त येतो अ, त्या- त्याचा बाप्पा मनोभावे अ, ग- या ठिकाणी घेतला जातो. कोणतंही अ, ब- वेग हे अ, केला जात नाही की बाप्पाला अ, विघ्न येईल अशा पद्धतीने कोणतंही कार्य किंवा ब- जी मनोभावना अ, ब- भक्तांची असेल त्याच मनोभावनेने खऱ्या अर्थाने हे कर्मचारी या ठिकाणी बाप्पाचा निरोप अ, देतात, बाप्पाला निरोप देतात आणि सुंदरशा अशा बाप्पाच्या या ठिकाणी मूर्त देखील आपण बघू शकतो. आणि- हा? आपण अ, क- या कर्मचाऱ्यांशी संवाद साधूया का नेमकं कसं नियोजन, दरवर्षीचं नियोजन कसं असतं आणि ह्या वर्षीचं नियोजन कसं आहे?
दरवर्षीचं नियोजन प्रमाणे ह्या वर्षी नियोजन आहे.
हा.
भक्ताची जे मनोभावनेने जे श्रद्धाळू येतात त्याच मनोभावनेने आम्ही त्याची विसर्जनाची पूर्णपूर्ण काळजी घेतो.
हा. अ, काय काय ब- यावर्षी नियोजनामध्ये क- कसं नियोजन आहे? अ, म, सुरक्षेसाठी काय उपाययोजना आहे?
नेहमीप्रमाणे सुरक्षेसाठी आम्हाला अ, कवच दिले ते पाण्यावरती तरंगतील अशा पद्धतीने आणि प्रत्येकाला पोहता येईल ह्याच व्यक्तींना तराफावर उभं केलं जातं.
बरं, अ, हा हा पावसा पावसामुळं ब- तुम्हाला काही डिस्टर्ब होत आहे का?
नाही नाही, उलट ते पावसाचं आगमन आणि गणपतींचं विसर्जन याचं स- संगम दोन्हींचा एकदम छान वाटतो आणि त्याची मनोभाव अं, ते सेवा करण्याची मजा वाटते.
अ, पावसाचं वातावरण आणि बाप्पाचं विसर्जन खऱ्या अर्थाने अ, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आहे आणि तीच मनोभावना खऱ्या अर्थाने या कर्मचाऱ्यांच्या मनात आहे, जे जेणेकरून बाप्पालाही निरोप देण्यासाठी तेही आनंद घेतात, या पावसाचा आनंद घेतात. आणि मात्र थोडं दुःख देखील आहे की बाप्पाला ज्या दहा दिवस बाप्पाची आराधना केली, पूजा अर्चा केली आणि त्याच बाप्पाला आज निरोप देण्याचं खऱ्या अर्थाने त्यांच्या हातून घडतंय. पण आपण बघू शकतो की काही ठिकाणी काही गावांमध्ये बाप्पाला निरोप देण्यासाठी कशा पद्धतीचं नियोजन असतं. कुठंतरी एक तळ असतं बाप्पाचं, कुठं हनन होईल, काय हात वगैरे मोडले जातात, तुटले जातात त्या ठिकाणी अशा पद्धतीचं नियो या असतं. मात्र पिंपळगाव बसवंत नगर परिषदच्या वतीने दरवर्षी एक चांगल्या पद्धतीने विसर्जन या ठिकाणी केलं जातं आणि कोणत्याही मूर्तीचं ताटतूट या कर्मचाऱ्यांकडून होत नाही. आणि कुठेही आपण बघू शकतो की विसर्जनानंतर खऱ्या अर्थाने गणपती देखील कुठंच पडलेले इकडे तिकडे पडलेले दिसत नाही. कारण कारण त्याला आहे की पिंपळगावचे कर्मचारी, पिंपळगावचे नगर परिषदचे कर्मचारी मनोभावना खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या जे पिंपळगाव आणि परिसरातील गणपतीचं खऱ्या अर्थाने विसर्जन करतात. हो दादा, आपण सांगू शकाल का दरवर्षी किती गणपती असतात?
दहा हजारच्या वरती गणपती असतात, छोटे मोठे पिंपळ पिंपळाच्या परिसरातले असतात असतात.
पिंपळगाव पिंपळ हा
त्याप्रमाणे कोकणगाव, ओझर, साकुरा, उंबरखेड हे आजूबाजूचे जे छोटे खेड जोडलेले त्याच्यात सुद्धा भरपूर प्रमाणात आहे.
हा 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 तिकट हा
संध्या संध्याकाळच्या वेळेस तर ओझरचे गणपती सर्व मोठे गणपती तर बहुतांश इकडे विसर्जनासाठी येतात.
हा हा किती किती फुटापर्यंत गणपती असतात?
तरी पंधरा पंधरा वीस वीस फुटाचे सुद्धा गणपती आहे, बावीस पंचवीस फुटापर्यंत गणपती आहेत.
या अरे या तर्फ्याची कॅपॅसिटी किती आहे?
तरी जवळपास पंचवीस ते तीस फुटापर्यंतची कॅपॅसिटी दोन नेऊ शकताय तराफ्या, एवढी कॅपॅसिटी त्याची.
हा हा म्हणजे किती किती किलो वजन ते झेपवू शकत?
वजनाचा हिशोब नाही सांगता येणार, पण बहुतांश असं जवळपास एक टनच्या आसपास वजन आरामशीर पेलू शकते, एवढं तराफ्याची ताकद आहे.
हम्म हम्म एवढी तराफ्याची ताकद आहे.
हो, तराफ्याची ताकद.
Okay okay. आणि एक चांगली मनोभावना खऱ्या अर्थाने आजूबाजूचे सगळेच गणपती या ठिकाणी.
हां, सर्व मनोभावनेने आता त्याच्यानंतर निर्मलनचं जे आम्ही बाजूला जो निर्मलन जे येतं त्याचं संकलन वेगळ्या ठिकाणी करेल.
हा म्हणजे जो कचरा असेल, तो फुलं वगैरे तो सुद्धा इकडे टाकला जात नाही.
हो, फुलं वगैरे हा ना, निर्मलन जेवढं असेल त्याचं आम्ही तो इतर कुठं न टाकता म्हणजे आपल्या नदीत सुद्धा विसर्जन न करता त्याचं एक संघटन केलं जातं आणि त्याच्या विधेभावाने त्याची विल्हेवाट केली जाते.
हा हम्म हम्म ओके. म्हणजे फक्त पिंपळगाव बसवंतच नव्हे तर परिसरातील कोकणगाव असो, ओझर असो, साकुरे असो, या परिसरातील खऱ्या अर्थाने भाविक किंवा त्यातील गणपती खऱ्या अर्थाने या ठिकाणी येतात आणि त्यांची एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विसर्जन या नगर परिषदेच्या वतीने खऱ्या अर्थाने केले जाते. त्यांचं घेणं केले जाते आणि जवळपास एक टनापर्यंत खऱ्या अर्थाने गणपती बाप्पाचं विसर्जन खऱ्या अर्थाने या ठिकाणी होताना दिसतंय. आणि तीच परंपरा दरवर्षी प- पिंपळगाव नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने अ, होते. आपण बघू शकतो की अ, कोणतंही ब- याच्या टाकाऊ ब- जी वस्तू असते ती पाण्यामध्ये टाकली जात नाही आणि त्यामुळे नदीचं देखील पावित्र्य खऱ्या अर्थाने नगर परिषदच्या अ, वतीने की- अ, टिकून ठेवण्यात आलेलं आहे. कारण की काही ठिकाणी जर बघितलं आपण तर कचरा नदीमध्ये टाकला जातो. जे बा- बापाला दहा दिवस जी पूजा अर्चा अ, पूजा अर्चा केली जाते तोच कचरा खऱ्या अर्थाने या न- नदीमध्ये टाकला जातो. मात्र या नगर पिंपळगाव नगर परिषदच्या वतीने जी मनोभावना पु- अ, ज्या भक्तांमध्ये असते अ, आणि ब- नदीचं देखील अ, सौंदर्य खऱ्या अर्थाने या नगर परिषदेच्या वतीने टिकून ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने होताना दिसतंय. आणि आपण बघू शकतो की आता खऱ्या अर्थाने ब- त- तर तर्फा ब- भरला आहे. तर्फेवर बऱ्याचशा मूर्त्या या ठिकाणी संकलित करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच अ, थोड्याच वेळात आता तर्फा देखील चालू होईल आणि आपण कशा पद्धतीचं अ, ते विसर्जन केलं जातं त्याचं दृश्य खऱ्या अर्थाने लाईव्ह आपण अ, G मराठीवर बघत आहोत. आणि त्याच भक्तिभावात खऱ्या अर्थाने बापाचं विसर्जन या भर पावसात या बापाच्या आगम आगमनात अ, बाबा ब- भर पावसात खऱ्या अर्थाने बापाला अ, या ठिकाणी निरोप देण्यात येत आहे.
ए भालेराव बाजू होईन तू ए.
ते पुढे घे, पुढे तर्फा तर्फा चालतोय ते दाखव. हा, आपण बघू शकतो की अ, बाप्पा सुरू झाला आहे आणि बाप्पाचं मनोभावने खऱ्या अर्थाने या ठिकाणी बाप्पाच्या मूर्त संकलित अ, संकलित झाल्या आहे. त्याच अ, मूर्त घेऊन आता खऱ्या अर्थाने हा तर्फा पुढे सुरू आहे. इकडे घे, असं असं ट्रॅक्टरच्या साहाय्याने खऱ्या अर्थाने ह्या तर्फ्याचं नियोजन केलं जातं. आणि प्रमाणपत्र कसलं दिलं जातं? प्रमाणपत्र कसलं दिलं जातं? प्रमाणपत्र कसलं दिलं जातं?
ते अं, संक जो केलेला निर्मलांचा जो कचरा वगैरे जो येतो तो एक ठिकाणी संकलित करून एक आरोग्य दृष्टीने आम्ही अं, काळजी घेतो.
हा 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 त्यांना त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं, म्हणजे भाविकांना प्रमाणपत्र दिलं जातं की
त्याच्या संदर्भात ते त्यांना प्रमाणपत्र दिलं जातं भाविकांना पण आणि अं, त्याच्यावर कर्मचारी बी ते त्यांना पण.
हा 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 ते त्यांचं शूट घे. हा. त्यांचं शूट घे. शूट घे त्यांचं. कशा पद्धतीने बापाला निरोप अं, दिला जातो आणि एक सुंदरसं वातावरण या ठिकाणी आहे आणि योग्य नियोजन खऱ्या अर्थाने या तर्फेवर अं, आपण बघू शकतो की चांगल्या पद्धतीने आणि बापाला निरोप एक मनोभावना प- पद्धतीने या ठिकाणी त्या तर्फेहून निरोप दिलं जातं. एकाच ठिकाणी न टाकता एक चांगल्या पद्धतीने खऱ्या अर्थाने अं, बापाला या ठिकाणी निरोप देताना हे सर्व कर्मचारी आपण बघू शकतो. आणि एक अं, मनोभावना खऱ्या अर्थाने आणि एक अं, खऱ्या अर्थाने जो कचरा आहे तो कचरा देखील त्या संकलन याच्यामध्ये टाकला जातो आणि तो कचरा टाकल्यान टाकल्यानंतर त्या जे काही भक्त येतात त्यांना एक प्रमाणपत्र पण दिलं जातं. प्रमाणपत्र या पद्धतीचं का एक चांगलं तुम तुम्ही काम केलं जातं आणि कचरा कुठे टाकत नाही, त्यामुळे ते प्रमाणपत्र खऱ्या अर्थाने या नगर परिषदेच्या वतीने दिलं जातं आणि त्यांचा सन्मान खऱ्या अर्थाने केला जातो. आपण बघू शकतो की कर्मचाऱ्यांचं हे खऱ्या अर्थाने हे नियोजन दरवर्षीचं नियोजन उत्तम नियोजन खऱ्या अर्थाने या पिंपळगाव कर्मचाऱ्यांचं आहे. आणि एकदा पुन्हा एकदा आपण या पूर्व सर्व कर्मचाऱ्यांना आपण एकदा पिंपळगावच्या वतीने अभिनंदन करू का खऱ्या अर्थाने एक चांगलं नियोजन त्यांच्या वतीने दरवर्षी होताना दिसतंय. काय सांगाल अजून हा आनंद आणि आपल्या पिंपळगावच्या नागरिकांना काय आव्हान कराल?
आणि आम्ही आणि सर्वांनी इतर न विसर्जन करता जी सेवा स- दृष्टीने आम्ही या ठिकाणी विसर्जनाची केलेली त्यांनी सर्वांनी बाजूने विसर्जन करता इथंच ठिकाणी ज्या तीन ठिकाणी पिंपळगाव, चिंचकर रोड आहे, घोडके नगर आहे आणि दोन तळे असून इथं खादवाला नदीत विसर्जन करावे सर्वांना विनंती करतोय.
हा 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 ओके ओके चला धन्यवाद.
तर त्यांनी.
आपण बघितलं की तर्फेवर एक चांगल्या पद्धतीचं नियोजन खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने झालं. तेच तोच नियोजन खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसतंय. आपण आपण बघू शकतो की सर्व भक्तांना आव्हान करण्यात आलंय.
जरा आव्हान पत्र
त्या आबा काय सांगाल,
माझी नको घेऊ, यांची घे सामान्य माणसं.
काय सांगाल
हो हो तुम्ही घ्या ना. पत्रकार आहेत तुम्ही.
आबा? आबा याच्या याचा संदर्भात काय सांगाल,
हा, पत्रकार आहेत ना, पत्रकारांना द्या ना.
काय सांगाल थोडक्यात थोडक्यात?
मी नाही घेत यांची घे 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 सामान्य माणसाची घे, आपले काय घे.
नाही ना, पत्रकारांनी सांगायचं असतं.
काढला का फोटो?
आपण आपण
पत्रकार मी नाहीये.
हा.
आपण आपण बघू शकतो की आव्हान पत्र या ठिकाणी आहे. सर्व गणेश भक्तांना आव्हान करण्यात येते की श्री गणेश उत्सव आपल्या शहरात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. दरवर्षीप्रमाणे पुढच्या वर्षी देखील आपण काळ्या मातीची, शाडू मातीची श्री गणेशची स्थापना करावी, तसेच गणेश मूर्तीचे विसर्जन कृत्रिम तलावात करून पर्यावरणाला संवर्धन करावा असं प्रमाणपत्र खऱ्या अर्थाने या पिंपळगाव नगर परिषदच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दोन मिनिटं आपण लाईफ जॅकेट काढून घेऊ. ठीक आहे. या, या,
चला ते मागचे गणपती येऊ द्या. मागचे गणपती येऊ द्या.
या.
यांचा व्हिडिओ घ्या हळूहळू. येऊ दे, येऊ दे इकडे या हळूहळू. इकडून इकडून. पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीने या ठिकाणी लावण्यात आलेला अ, गणेशोत्सव निमित्त आणि काही सामाजिक संदेश देखील अ, देण्यात आले. पुढील पिढीला चांगली अ, पुढील पि- पिढीला चांगले देणं, माझ्या परिसर स्वच्छ ठेवा, असं काहीतरी अ, संदेश देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की पिंपळगाव नगर परिषदेच्या वतीने एक सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे आणि कु- कुठेही कचरा रस्त्यामध्ये टाकला जात नाही. एक चांगलं खऱ्या अर्थाने पिंपळगावच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने नियोजन आहे या ठिकाणी. हं, दिसून दे. आले ना, आले ना.